नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनेलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागरिकत्व सुधारणा कायदा 2019 यावरती प्रश्न पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे येणाऱ्या परीक्षेसाठी. यावरती परीक्षेमध्ये 100% प्रश्न येणार आहेत मित्रांनो, त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संपूर्ण माहिती, संपूर्ण प्रश्न आपण एकाच व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. एकदम व्यवस्थितपणे, एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, नागरिकत्व सुधारणा कायदा 2019 त्यालाच CAA असं सुद्धा म्हटलं जातं. तर नेमकं काय आहे हे? तर पहा, नागरिकत्व सुधारणा कायदा लागू झाल्यानंतर 3 शेजारील मुस्लिम देश जसे की पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमधील जे लोक डिसेंबर 2014पर्यंत कोणत्या ना कोणत्या अत्याचाराला बळी पडून भारतात आले त्यांना भारतीय नागरिकत्व मिळणार आहे. यामध्ये गैरमुस्लिम अल्पसंख्याकांचा समावेश आहे, जसे की हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारसी आणि ख्रिश्चन या लोकांना सुद्धा नागरिकत्व मिळणार आहे मित्रांनो. तर हेच आहे नागरिकत्व सुधारणा कायदा 2019, त्यालाच आपण CAA असं सुद्धा म्हणतो. तर पूर्वीच्या कायद्यानुसार भारतीय नागरिकत्व मिळवण्यासाठी कोणत्याही व्यक्तीला भारतात किमान 11 वर्ष राहणे बंधनकारक होते. तर पहा मित्रांनो, दुसऱ्या देशातून आलेले जे व्यक्ती आहेत त्यांना आपलं भारतीय नागरिकत्व मिळवण्यासाठी किमान 11 वर्ष राहणे बंधनकारक होते. पण मित्रांनो, नवीन कायद्यानुसार 2014 नंतर येणाऱ्या व्यक्तीला सलग 6 वर्ष भारतात राहणे बंधनकारक असेल तरच त्याला भारतीय नागरिकत्व दिले जाईल. जर कोणी 2014 नंतर आपल्या भारतात आलं असेल तर त्याला आपले भारतीय नागरिकत्व मिळवायचे असेल तर त्याला सलग 6 वर्ष आपल्या भारतात राहणे बंधनकारक असणार आहे. आणि जर नुकतीच भारतात आलेल्या व्यक्तीला आपले भारतीय नागरिकत्व मिळवायचे असेल तर त्याला भारतात 5 वर्ष राहावे लागणार आहे, तरच त्यांना आपले भारतीय नागरिकत्व मिळेल. तर मित्रांनो, ही झाली महत्त्वाची माहिती. आता आपण यावरती प्रश्न पाहूयात. भारतात नागरिकत्व सुधारणा कायदा कोणत्या तारखेपासून लागू झाला? तर 11 मार्च 2024 पासून लागू झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, CAA चे पूर्ण रूप काय आहे? तर पहा, मराठीमध्ये जर विचारण्यात आलं तर नागरिकत्व सुधारणा कायदा आणि इंग्लिशमध्ये जर विचारण्यात आलं तर CAA म्हणजेच काय, तर सिटीझन अमेंडमेंट ॲक्ट, लक्षात ठेवा. नागरिकत्व सुधारणा कायदा संसदेत कधी मंजूर झाला? तर हा कायदा 11 डिसेंबर 2019ला संसदेत मंजूर झाला. चला पुढचा प्रश्न पहा, नागरिकत्व सुधारणा कायदा 2019चे उद्दिष्ट काय आहे? तर अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानमधील अत्याचारित अल्पसंख्याक लोकांना नागरिकत्व देणे हा या कायद्याचा मुख्य उद्दिष्ट आहे.
CAA कोणावर लागू होत नाही? तर हा कायदा भारतीय नागरिकांवर लागू होत नाही. पुढचा प्रश्न, नागरिकत्व भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागाशी संबंधित आहे? तर सगळ्यांनाच माहिती असेल याचे आन्सर. नागरिकत्व हे आपल्या भारतीय राज्यघटनेच्या भाग 2 मध्ये दिलेलं आहे आणि कलम किती आहे कमेंट करा पटकन. nagrikatv sudharna kayda 2019 अंतर्गत भारतीय नागरिकत्वासाठी भारतात 11 वर्ष सतत राहण्याची मर्यादा किती वर्षापर्यंत कमी करण्यात आली आहे? आता आपले भारतीय नागरिकत्व मिळवण्यासाठी त्या व्यक्तीला आपल्या भारतात 5 वर्ष राहणे बंधनकारक असणार आहे. चला पुढचा प्रश्न, संविधानाच्या कोणत्या अनुसूची अंतर्गत येणाऱ्या 4 राज्यामध्ये CAA कायदा लागू झालेला नाही? तर कोणती अनुसूची आहे ती? तर अनुसूची 6 आहे. तर पहा मित्रांनो, अनुसूची 6 मध्ये समाविष्ट असलेली राज्ये कोणती आहेत? तर आसाम, त्रिपुरा, मेघालय आणि मिझोराम ही राज्ये आहेत. तर अनुसूची 6 अंतर्गत येणाऱ्या 4 राज्यांमध्ये CAA कायदा हा लागू नाही. तर ती कोणती राज्ये आहेत पहा, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मिझोराम आणि मणिपूर यासारख्या ILP म्हणजेच काय इनर लाईन परमिट राज्यांमध्ये CAA हा कायदा लागू झालेला नाही. भारतात CAA कायदा कोणत्या राष्ट्रपतींनी मंजूर केला आहे? तर रामनाथ कोविंद यांनी मंजूर केलेला आहे हा कायदा. पुढचा प्रश्न, CAA कायदा किती देशांना लागू आहे? तर 3 देशांना लागू आहे हा कायदा, आपण आधीच पाहिले मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओचा कंटेंट, व्हिडिओची क्वालिटी आणि माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. परीक्षेच्या दृष्टीने जे काही महत्त्वाचं आहे मित्रांनो ते आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो, त्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, आपल्या SC पब्लिकेशनच्या इन्स्टा पेजला सुद्धा तुम्ही फॉलो करून घ्या, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. NPRचे पूर्ण रूप काय आहे? तर पहा मित्रांनो, NPR म्हणजेच काय तर नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टर, त्यालाच राष्ट्रीय लोकसंख्या रजिस्टरसुद्धा म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, NRCचे पूर्ण रूप काय आहे? तर NRC म्हणजे national register of citizens. NPR कोणत्या नागरिकत्व कायद्याअंतर्गत येतो? तर NPR हे नागरिकत्व कायदा 1955 अंतर्गत येतो. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता कायदा अवैध स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व घेण्यास बंदी घालतो? तर तो कोणता कायदा आहे? तर नागरिकत्व कायदा 1955 आहे.
NRC सर्वप्रथम कोणत्या राज्यात लागू करण्यात आला? तर आसाम राज्यामध्ये लागू करण्यात आलेला आहे सर्वप्रथम. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात नागरिकत्वाशी संबंधित तरतूद करण्यात आली आहे? तर कोणत्या कलमात आहे मित्रांनो, तुम्हाला मी हा प्रश्न विचारलेला होता. तर कलम 5 ते 11 मध्ये आहे आणि भाग 2 मध्ये दिलेला आहे नागरिकत्वासंबंधित तरतूद. नागरिक सुधारणा विधेयक लोकसभेत कधी मंजूर झाले? तर लोकसभेमध्ये 9 डिसेंबर 2019ला मंजूर झाले होते. आणि मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे आपला, नागरिक सुधारणा विधेयक राज्यसभेत केव्हा मंजूर झाले? तर राज्यसभेमध्ये 11 डिसेंबर 2019ला मंजूर झाले. तर लक्षात ठेवा, ही डेट परीक्षेमध्ये येऊ शकते आणि कन्फ्यूज करणारी आहे. लोकसभेमध्ये याला 9 डिसेंबर 2019ला मंजुरी मिळाली आणि राज्यसभेमध्ये 11 डिसेंबर 2019ला. तर लक्षात ठेवा. स्थलांतरितांना आता 11 वर्षाच्या ऐवजी किती वर्ष भारतात राहिल्यानंतर नागरिकत्व मिळेल? तर 5 वर्ष राहिल्यानंतर. नेक्स्ट क्वेश्चन, लोकसभेत नागरिक सुधारणा विधेयक कोणी मांडले? तर अमित शहा यांनी मांडले होते. राज्यघटनेतील कोणते कलम घटना दुरुस्तीबद्दल बोलते? तर कलम 368 आहे घटना दुरुस्तीबद्दल. नेक्स्ट क्वेश्चन, नागरिकत्व कायदा 1955 मध्ये किती वेळा सुधारणा करण्यात आली? तर 6 वेळा सुधारणा करण्यात आलेली आहे नागरिकत्व कायदा 1955 मध्ये. नागरिकत्व दुरुस्ती विधेयकानुसार कोणत्या तारखेपूर्वी भारतात आलेल्या लोकांना नागरिकत्व दिले जाईल? तर 31 डिसेंबर 2014 पूर्वी आलेल्या लोकांना आता नागरिकत्व दिले जाणार आहे. तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.